नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी मी तुम्हाला सांगतोय. ओपनसह सर्व कॅटेगरीच्या उमेदवारांना शिष्यवृत्ती मिळणार. मग त्यामध्ये open, SCBC, EWS, SC, ST, SBC, त्यानंतर NT, अ ब क ड या सगळ्याच उमेदवारांना शिष्यवृत्ती मिळते. ह्या सगळ्या उमेदवारांसाठी सरकारकडनं वेगवेगळ्या संस्था काम करत असतात आणि ह्या संस्था दरवर्षी काय करतात की त्या कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी स्पर्धात्मक परीक्षेसाठी प्रशिक्षण देण्यासाठी काही संस्था असतात, ज्या नामांकित संस्था महाराष्ट्रात आहेत, त्या संस्थेबरोबर टायअप करतात आणि उमेदवारांना सांगतात की तुम्हाला या संस्थेत तुम्हाला आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. बरं, प्रशिक्षण तर फ्री आहेच तुम्हाला, प्लस तुम्हाला प्रशिक्षण कालावधीमध्ये लागणारं म्हणजे तुम्हाला रेसिडेन्स असेल, फूड असेल किंवा अवांतर काही साहित्य घ्यायचं असेल तर दर महिना शिष्यवृत्तीसुद्धा देतात. म्हणजे जवळपास 72,000पासून ते 1,61,000पर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती या सरकारमार्फत देण्यात येते. आता तुम्ही जर या कॅटेगरीमध्ये बसत असाल आणि तुम्हाला जर या शिष्यवृत्तीचा फायदा करून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या ग्रुपमधील विद्यार्थ्यांना पाठवा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या संदर्भात आता प्रोसेस चालू झालेली आहे. जसे की काही संस्थांचे फॉर्म सुटलेले आहेत, काही संस्थांचे फॉर्म सुटणार आहेत, काही प्रोसेसमध्ये आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर कुठे मिळतील, याच चॅनलवरती मिळतील. सो काय करा, हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आणि विशेष म्हणजे इथे निवड करताना काही मधल्या टप्पे आहेत, जसं की तुमची एक्झाम पण होणार आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण होणार आहे, तुम्हाला फॉर्म पण भरायचा आहे. ह्या सगळ्या टप्प्यांवरती प्रॉपर फॉर्म कसा भरावा, डॉक्युमेंट काय लागतात, कोणती संस्था निवडावी, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात किती स्पर्धा आहे, सगळं तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो काय कराल तुम्ही, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. आणि विशेष विशेष आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं सांगणार आहे, कोणत्या संस्थेचे फॉर्म सुटले, त्यानंतर पात्रता काय असणार आहे, त्यानंतर फायदा काय होणार आहे, आणि प्लस ह्याचे तुम्हाला वरती नावं दिसतात TRTI, BARTI, RT, SARTHI, Mahajyoti या अंतर्गत कोणत्या कॅटेगरीचे उमेदवार असतात ते पण मी तुम्हाला सांगणार. सो काय करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि एक महत्त्वाचं तुम्हाला मी सांगतो, जसं बघा शिष्यवृत्ती कुणासाठी आणि कोणती संस्था आहे मी तुम्हाला आत्ताच बोललो. तर तुम्ही जर बघितलं तर TRTI साठी ST कॅटेगरीच्या उमेदवारांना शिष्यवृत्ती दिली जाते. त्यानंतर BARTI संस्था SC कॅटेगरीच्या उमेदवारांना इथे शिष्यवृत्ती देते. ARTI तुम्ही नवीन नाव ऐकलं असेल, ARTI Annabhau Sathe research and training institute आहे. हे यांच्याकडनं मातंग जे समाज आहे बघा, जुलैमध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी अनाऊन्समेंट केलं, मातंग समाजचे विद्यार्थी आहे. SARTHI मध्ये ओपनचे SCBC आणि EWचे विद्यार्थी पण फॉर्म भरू शकतात. आणि महाज्योतीमध्ये OBC, VJNT म्हणजे सगळ्या NTचे अबकड आणि SBCच्या उमेदवारांना संधी आहे. सो सगळ्याच कॅटेगरीच्या उमेदवारांना संधी आहे. फक्त आता लक्ष ठेवून राहा, कारण इथे लिमिटेड सीट असतात. सो इथे तुम्हाला इथे सुद्धा कॉम्पिटिशन असणार आहे, इथे सुद्धा तुमचं एक्झाम होणार आहे आणि मेरिट थ्रू तुमचं सिलेक्शन होणार आहे. इथे प्रत्येक पायरीवरती आम्ही तुम्हाला मदत करतोय आणि ती पूर्णतः फ्री असणार आहे. जसं की तुम्हाला मी सांगू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण सगळी माहिती इथेच मिळणार आहे. पुढचे माझे काही व्हिडिओ येणार आहे, जसं की कागदपत्रे कोणती लागतात आत्ताच तयार करून ठेवा, नंतर जेव्हा जाहिरात येते फॉर्म भरायची प्रोसेस असते त्यावेळेस वेळ मिळत नाही. सो आत्ताच हा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. दुसरं, अर्ज कसा भरायचा फॉर्म सुटल्यानंतर हे मी तुम्हाला सांगणार आहे. परीक्षा पद्धत, यांची CETची एक्झाम होते त्याच्यामार्फत तुमचं सिलेक्शन होतं. सो परीक्षा पद्धत आणि त्याचं पूर्ण फ्रीमध्ये मार्गदर्शन सुद्धा आमची टीम तुम्हाला करणार आहे. कुठे करणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. जिल्हा निवड कशी करावी, त्यानंतर जिल्ह्यानुसार जागा किती येतात आणि जिल्ह्यानुसार स्पर्धा किती असतात. आता तुम्हाला परीक्षा पद्धत कशी असते, सर याची एक्झाम असणार आहे का? हो, याची एक्झाम CET म्हणतो आपण त्याला, कॉमन एंट्रन्स टेस्ट. त्यासाठी काय करा तुम्ही आत्ता लगेच काय करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंकवर जा आणि तुम्हाला काय करायचं आहे, आत्ता आम्ही जी दिलेली खाली बॅच आहे 1 रुपयाची बॅच आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सुरुवातीला पोलीस भरती आणि सैन्य भरतीचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याचप्रमाणे इतर पण व्हिडिओ म्हणजे तुमचे MPSC, combine, banking, शिक्षक भरती सुद्धा प्रॉपर व्हिडिओ आम्ही त्यात टाकतो आणि टोटली फक्त 1 रुपयात आहे. आता हा 1 रुपया पण त्या ॲपला ॲप घेतच म्हणून द्यावं लागतं, नाही तर आम्ही तुम्हाला फ्री दिलं असतं. सो 1 रुपयात तुम्ही लगेच काय करा, ही बॅच जॉईन करा, ज्याच्यामध्ये काय मिळणार तुम्हाला, ह्या बॅचमध्ये तुम्हाला मार्गदर्शन पण मिळणार आहे आणि परीक्षेची तयारी सुद्धा आम्ही करून घेणार आहोत. किती रुपयात सांगितलं मी, 1 रुपया. हा कुणाचा आहे? ॲपचा आहे, तो आमचा नाही आहे, लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, तर ह्या बॅचमध्ये तुम्हाला ऑल इन वन बॅच असणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला पहिले CET तयारीसाठी असणारं PYQ with analysis मार्गदर्शन बॅच आहे. याच्यापूर्वी जशी CET घेतली गेली होती TRTI, BARTI, SARTHI, महाज्योतीकडनं, त्यावेळेस कसे प्रश्न आले होते त्या सगळे प्रश्न घेऊन PYQ with analysis म्हणजे त्या त्या बॅचनुसार पोलीस भरती, कंबाईन हे पूर्ण फ्री आहे तुम्हाला. दुसरं तुम्हाला काय, फॉर्म भरण्याबाबत मार्गदर्शनचे, जसं माझं लेक्चर तुम्ही आत्ता ऐकताय असे लेक्चर तुम्हाला तिथे सिक्वेन्सनुसार मिळणार आहे. म्हणजे डॉक्युमेंटबद्दल अडचण आहे तुम्हाला, नावात बदल आहे तुमच्या, फॉर्म भरण्यासंदर्भात इश्यू आहे तुम्हाला, हे सगळे व्हिडिओ इथे मिळणार आहे. मग काय करा, हे जर फ्री आहे तुम्हाला, हे ॲप घेते 1 रुपया फक्त तुमचं, सो फ्री आम्ही तुम्हाला देतोय, तर लगेच जॉईन करा. हे लिमिटेड विद्यार्थ्यांसाठीच आहे, तिथे फक्त प्रथम येणाऱ्या 200 विद्यार्थ्यांनाच आम्ही इन्क्लूड करणार आहोत. साईट वाढली अजून तर 500 विद्यार्थ्यांपर्यंत होऊ शकतं. सो लगेच जॉईन करा. अजून मी तुम्हाला सांगतो यामध्ये हे व्हिडिओ येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब तर कराच, पण अजून मी तुम्हाला सांगतो, जर अजून अशा शिष्यवृत्तींची अपडेट तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचावं, पर्सनल टू पर्सन, त्यासाठी काय करा, हा आमचा गुगल फॉर्म आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, गुगल फॉर्मवर जाऊन एक 4-5 ओळीत तुमची माहिती आहे, तिथे विचारतात ते, तेवढी माहिती भरा, सबमिट करा.
तुम्हाला प्रत्येक गोष्ट लगेच इन्स्टंट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. म्हणजे हा व्हिडिओ तर येतोच आहे, पण व्हिडिओच्या अगोदर सुद्धा तुम्हाला PDF किंवा काय नवीन सूचना आली असेल तर गुगल फॉर्मवर तुम्ही माहिती भरली तर तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला आम्ही पाठवण्याची व्यवस्था करतोय. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर यांना कॉल करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघा ॲपची लिंक दिलेली आहे, 1 रुपयाची बॅच तुम्ही घेऊ शकता, बॅचची पण लिंक आहे. टेलिग्रामला पण जॉईन व्हा, टेलिग्रामची लिंक सेपरेट सेपरेट आम्ही बनवलेली आहे, सो जॉईन होऊन जा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. शिष्यवृत्ती तुम्हाला ह्या विद्यार्थ्यांना मिळते, मग या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती कशी मिळते, बरोबर, याचा फायदा काय होतो, बरोबर, याचा फायदा काय बघा, हे पाठीमागचं 2023-24 मधलं हे TRTI कडनं दिलेलं हे लेटर आहे, परिपत्रक आहे, त्याच्यावरून तुम्हाला मी सांगतो. सगळ्यांना सारखंच असणार आहे, फरक नाही आहे. म्हणजे OBC वेगळं आणि ST वेगळं, SC वेगळं असं नाही आहे. बघा जसं की एक्झाम योजनेचं नाव काय, UPSC दिल्लीमध्ये असणार आहे, 11 महिन्यांचा कालावधी आहे, 100 विद्यार्थी निवडले जाणार आहे आणि त्यांना विद्यावेतन प्रत्येक महिन्याला 13,000 मिळणार आहे. वन टाइम तुम्हाला जो मिळणार आहे अमाऊंट ती 18,000 आहे आणि प्रवास खर्च 10,000. आता याचं कॅल्क्युलेशन करा तुम्ही, हे जवळपास 1,71,000 पर्यंत जातंय, 1,71,000. दुसरी योजना आहे UPSC महाराष्ट्रामध्ये असणार आहे, त्यामध्ये पण 11 महिने 100च विद्यार्थी आहे, विद्यावेतन सेम आहे आणि तुम्हाला वन टाइम 100 रुपये 18,000 रुपये सेम आहे, फक्त एकदाच, फक्त दिल्लीला जायचं नाही म्हणून तो खर्च नाही आहे. याचा जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर 1,61,000 पर्यंत तुम्हाला अमाऊंट इथे मिळते सरकारकडनं. तिसरा मुद्दा आहे लोकसेवा आयोगाची जी राजपत्रित एक्झाम आहे, म्हणजे राज्यसेवा आपण तिला म्हणतो, त्यासाठी सुद्धा 11 महिन्यांचा कालावधी या योजनेचा, 400 विद्यार्थी निवडले जाणार आहे आणि तुम्हाला 10,000 प्रति महिना वन टाइम 12,000 रुपये. म्हणजे तुम्ही जर हा विचार केला 11 महिन्यांचा तर 1,22,000 रुपये तुम्हाला इथे सरकार प्रोव्हाइड करते. प्रत्येक महिन्याला तुम्हाला किती देणार आहे, 10,000 आणि वन टाइम तुम्हाला सेटलमेंटसाठी 12,000 देणार आहे. त्यानंतर तुम्हाला MPSC कडनं ज्या अभियांत्रिकी आणि विधी लॉच्या एक्झाम किंवा MES सारख्या महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी इथे विद्यार्थी निवडले जातात. 50-50 6 महिन्यांचा कालावधी आहे, विद्यावेतन 10,000 प्रत्येक महिन्याला आणि 12,000 वन टाइम आहे. 6 महिन्यांचा विचार केला तर 60 आणि 12 72,000 पर्यंत तुम्हाला इथे काय आहे, इथे शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्यानंतर जी कंबाईनची ॲड ग्रुप बीची आहे PSI STI ASO, त्यासाठी सुद्धा 6 महिन्यांच्या कालावधीसाठी 400 विद्यार्थ्यांची निवड, विद्यावेतन 10,000 प्रत्येक महिन्याला, 12,000 वन टाइम, जवळपास इथे सुद्धा 72,000 पर्यंत तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार आहे. आता हे जे तुम्हाला सांगतोय मी हे पाठीमागचं आहे, 23-24चे हे लाभार्थी आहे. ह्या वर्षी सुद्धा लाभार्थ्यांची संख्या चांगली असू शकते. एक टेंटेटिव्ह आकडा मी तुम्हाला सांगतोय मागच्या वर्षाचा, तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे शिष्यवृत्ती किती मिळणार आहे आणि किती कालावधीचे हे योजना असणार आहे. फक्त योजनेचे लाभार्थीमध्ये मात्र काय बदल होऊ शकतो आणि या वर्षी चांगला बदल होऊन मोठी संख्या येऊ शकते. त्यानंतर बघा इथे सांगितलंय वर्ग 3च्या ज्या केंद्रीय UPSC मार्फत एक्झाम घेतल्या जातात वर्ग 3च्या, त्यासाठी कालावधी 6 महिने 400 विद्यार्थ्यांची निवड आणि इथे सुद्धा तुम्हाला जवळपास 72,000 आहे. त्यानंतर बघा हे सगळे 6-6 महिन्याचे सगळ्यांसाठी तुम्हाला 72,000 रुपये मिळणार आहे. किती? 72,000 रुपये सगळ्यांसाठी मिळणार आहे. आता यामध्ये कोणत्या योजना आहे तर MPSC मार्फत गट क च्या म्हणूयात किंवा वर्ग 3च्या 6 महिने कालावधी विद्यावेतन 10,000, प्रत्येक महिन्याला 12,000 वन टाइम, इथे सुद्धा 72,000 तुम्हाला मिळणार आहे. आणि संख्या बघा किती होती, 800 विद्यार्थी. आता हे फक्त TRTIचं आहे, प्रत्येकाचं वेगळं असतं. हे तुम्हाला फक्त काय दाखवतो, TRTI म्हणजे कोणते विद्यार्थी, TRTI म्हणजे STच्या विद्यार्थ्यांसाठी आहे फक्त. असं ST झाल्यानंतर STला वेगळं आहे, OBC वेगळं आहे, ही संख्या त्यांची वेगळी आहे. ही फक्त STच्या उमेदवारांची सांगतो मी तुम्हाला, अशी प्रत्येकाची वेगवेगळी असते, लक्षात घ्या. त्यानंतर इथे तुम्हाला बँक असेल, रेल्वे असेल, LIC आहे, नाबार्ड असेल, ह्या बँकिंगच्या सगळ्या एक्झाम आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला 72,000 पर्यंत सॅलरी आहे आणि 1,000 विद्यार्थी निवडले गेले होते. त्यानंतर तुम्हाला इथे पोलीस आणि सैन्य भरती बघा मागच्या वर्षामध्ये खूप जास्त संख्या घेतली होती, जवळपास इथे 23,000 उमेदवारांची निवड केली आणि ह्या वर्षी TRTI कडनं म्हणजेच ST कॅटेगरीच्या उमेदवारांची जवळपास संख्या 15 ते 20 हजारापर्यंत असू शकते. सो मोठी संख्या आहे, कॉम्पिटिशन पण आहे, त्यासाठी तुम्ही आत्तापासून तयारीला लागा. 6 महिन्यांचा कालावधी आहे, विद्यावेतन तुम्हाला वन टाइम 10 आणि वन टाइम 10 आणि प्रत्येक महिन्याला 10,000 असे 70,000 रुपये तुम्हाला इथे त्यांनी दिले होते. त्यानंतर तुम्हाला इथे शिक्षक भरती TETच्या एक्झाम आहेत बघा, TETची प्रिपरेशन करण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी 500 विद्यार्थी घेतले होते आणि त्यांना सुद्धा 72,000 रुपये दिले होते. आता हे फक्त तुम्हाला मी शिष्यवृत्ती सांगितली अमाऊंटमध्ये, रुपयामध्ये, त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला कोर्स किट दिले जातात, नोटबुक दिले जातात, बुक दिले जातात. त्यानंतर तुम्हाला कोचिंग टोटली फ्री असतं, शिकवणी तुम्हाला इथे निवडायचं आहे. इग्नाइट अकॅडमी चांगला ऑप्शन तुम्हाला असणार आहे. सो इग्नाइट अकॅडमीच्या सुद्धा ऑफलाईनच्या बॅचेस कुठे कुठे चालतात तुम्हाला माहिती असेल, नाशिकमध्ये आहे, संभाजीनगरला आहे, पुण्याला आहे आणि नागपूरला सुद्धा ऑफलाईनच्या बॅचेस आपण घेतो. सो तुम्हाला चांगले ऑप्शन मिळणार आहे. सो लक्षात ठेवा, या सगळ्यांसाठी मात्र आत्ता तयारी करायची तुम्हाला आणि या तयारीसाठी इग्नाइट अकॅडमी तुमच्या बरोबर असणार आहे. जसं की आत्ता रिसेंटली 2 दिवसापूर्वीच न्यूज आलेली आहे, ती म्हणजे काय, BARTIची न्यूज आली बघा. BARTIचे फॉर्म सुटले असं त्यांनी 22 तारखेला नोटीस दिली होती. यावरती पाठीमागचा व्हिडिओ मी कालच घेतला आहे, तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, त्या डिटेलमध्ये सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे पुढचे व्हिडिओ मी प्रत्येक कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी घेणार आहे, म्हणजे SARTHIचे घेणार आहे, नंतर RTचे घेणार आहे, महाज्योती असणार आहे, TRTI असणार आहे, सेपरेट पण माझा व्हिडिओ येईल. दुसरं काय, यामध्ये त्यांनी ही जी आता परिपत्रक काढलं आहे BARTIचं आणि RTचं, ज्यामध्ये त्यांनी पोलीस आणि सैन्य भरतीसाठीची अर्ज भरण्याची प्रोसेस चालू करणार आहे. अजून आत्तापर्यंत गेली का नाही, पण कदाचित एवढ्या 1-2 दिवसामध्ये नक्कीच ही अर्जाची प्रोसेस चालू होऊन जाईल. ती लिंक ओपन झाली की तुम्हाला लगेच मी व्हिडिओ देणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी काय करा मग, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा.
अजून महत्त्वाचं काय, यामध्ये पात्रता, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात इथे ह्या सगळ्या योजनांमध्ये बघा, 10वीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतात सैन्य भरतीमध्ये, 12वीचा विद्यार्थी भरू शकतो पोलीस भरतीमध्ये, पदवी ॲपियर विद्यार्थी किंवा पदवीधर विद्यार्थी हा पोलीस भरती, सैन्य भरती, बँकिंग, MPSC, UPSC या सगळ्या एक्झामला फॉर्म भरू शकतो. बघा सगळ्या एक्झामला. फक्त D.Ed आणि B.Ed उमेदवार जे आहेत ना त्यांची पदवी असेल तर ते हे सगळेच फॉर्म भरू शकतात, पण D.Ed B.Ed विद्यार्थ्यांना स्पेशल शिक्षक भरतीचा सुद्धा कोर्स इथे अवेलेबल आहे, TETचा. हे सगळे पात्रतेतले विद्यार्थी या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून कोणतीही एका योजनेचा लाभ 100% घेऊ शकतात. आता तुमच्या मनात काही प्रश्न आहे की सर मागच्या वेळेस आम्ही योजनेचा लाभ घेतला, आम्हाला परत लाभ घेता येईल का? त्याच्यावरती मी सगळं सर्चिंग केलेलं आहे, त्याच्यावरती अनालिसिस करून पुढचा व्हिडिओ माझा येणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. आणि ही पुढची जी प्रोसेस असणार, जेव्हा फॉर्म सुटतात तेव्हा पहिले फॉर्म फिलिंग होतं, मग CET exam होते, मग रिझल्ट होतो, मग DV लागतं, मग चॉईस असते आणि मग तुमचं ट्रेनिंग चालू होतं. आणि मग तुम्हाला प्रत्येक महिन्याला 10,000 रुपयापासून आणि प्रत्येक वन टाईम 12,000 ते टोटल अमाऊंट 72,000पासून 1 लाख जवळपास 72,000पर्यंत तुम्हाला मानधन, म्हणजे मानधन म्हणजे त्याला शिष्यवृत्ती मिळते. यासाठी काय करा मग आत्ता लगेच लगेच खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, हा 1 रुपयाचा कोर्स लगेच तुम्ही जॉईन करून घ्या. यामध्ये आम्ही सगळी माहिती ॲड केली आहे, सगळे मार्गदर्शनचे व्हिडिओ सुद्धा ॲड केलेले आहेत. दुसरं, तुम्हाला स्कॉलरशिपच्या माहितीसाठी ना खाली गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्यात जर तुम्ही माहिती भरून दिली, आम्हाला 2 मिनिटं वेळ लागेल फक्त, माहिती भरून दिली तर तुमच्याकडे फास्ट आम्ही तुम्हाला लगेच अपडेट पाठवत जाऊ, लगेच पाठवत जाऊ. किंवा काही अडचण आली तर ह्या नंबरला तुम्ही कॉल पण करू शकतात. आणि काही शंका असेल तर इग्नाइट अकॅडमी ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच तर परचेस कराल, पण काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा आणि अजून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचे व्हिडिओ मी घेऊन येते तुमच्यासाठी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.